मित्रांनो, जय भीम, जय महाराष्ट्र. तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासून मला काय ब्लॉग बनवता आला नाही, नाही शूटिंग करता आले नाही, कारण कामानिमित्त एकदम बिझी असल्यामुळं माझा आजचा शेड्यूलच सगळा सगळा फिसकटला. तर आता वाजले आहे साडेसहा. तर आता म्हटलं की आपण आता स्टार्ट करूया ब्लॉग. आणि ब्लॉगची सुरुवात बघा, ही चिऊ आणि हे दिदू गाडी गाडी खेळते. आणि बापरे, आणि हे घोडा घोडा गाडी घोडा गाडी खेळतात हे, घोडा गाडी. हा ब्लॉगिंगच करतोय. हा hello guys, hello guys, turn मारा, टर्न मारा, टर्न मारा. हा टर्न मारा, टर्न मारा, टर्न मारा, टर्न मारा. आणि ते बघा दिदू बघा, तो तो दिदू बघ, दिदू बघा, दिदू बघा. <laughs> ऑटोमॅटिक चालते ना. मित्रांनो, ही गाडी आहे ना, ही लय भारी आहे, जबरदस्त आहे. ही ऑटोमॅटिक चालते ना, हिला शेलची गरज आहे ना कसली गरज आहे ना चार्जिंगची गरज आहे, फक्त स्टेअरिंग. हाय हाय हाय. आणि हे घोडा, घोडा कसा चालतो? अच्छा अच्छा, आले वा, आले वा, आले वा. हा जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. मस्त घोडा चालतोय ना. दिदूचं गेली तिकडं पुढं आणि हे इकडं पाठीमाग. मजा वाटती गाडी चालवायला ही.
नाही माझे.
हा
हा, आता आता थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही लोक बंटूचं कार कलेक्शन दाखवतो. तो तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल बंटूचं.
बघ काय जबरदस्त गाडी चालते. आणि ती बघ, ती पण लहान पोरासारखी लहानच आहे, ऍक्च्युली लहानच आहे ती. बघा किती फास्ट.
हॅलो हाईज नाही, हॅलो गाईज. चला आता आता बंटूची आहे ना एक एकदम स्पेशल गाडी आपण बघूया. चला खेळायला काढूया आता स्पेशल गाडी. चला स्पेशल गाडी काढूया मोठीवाली. हा तर चला मोठी गाडी काढूया. चला मोठी गाडी तुम्हाला दाखवतो. चला आपण हे बघा मित्रांनो कसे आहे बघा गाडीवर खेळण्यासाठी. चला आता बघा कशी बंटूची गाडी चालेल. तिला बी तिथं त्याच्यात बसव बरं. हा तिला बी बसव, त्यांच्या मांडीवर बसव. हा बंट, हा सारखा पाठी, हा मांडीवर बसवा. हा अरे वा, हा ते तिला पकडून ठेवा असं. हा इथं पकडाय बंटू, त्याचा हात पकड, पकड याचा हात, हिचा हात, याला हात लावू नका. हा चला बघा आता कशी चालती. हा नाही तिकडे जाऊ दे. अरे हा टर्न मार त्याच्या पाठी. हा हा मस्त वाटते ना. बापरे अजून पण गाड्या आहे बघ. अशीच रिवर्स मध्ये जाऊ दे पाटे. अरे तिथून तिथून काय कर माहिती आहे का, एक जागेवर बस, मी तिथून नेतो गाडी. हा ए, किती भारी गाडी. हा रिमोटवाली कार आहे, कार ही रिमोटवाली बघा. आणि ही मस्तपैकी एकदम पद्धतशीर चालते. आणि हे बघा मस्त एकदम तिघांना जरी घेतलं जरी चालवलं तरी एकदम मस्त दिसते गाडी. आणि ह्याला दिदू पण बसून चालू शकते. दिदू दिदू जरी बसले ना तरी पण चालू शकते. बघायचं तुम्हाला तर बघू शकता तुम्ही. चला या दिदू बघा.
रिमोट आहे तर
हा रिमोट इथं ठेव बंटू, बंटू रिमोट इथं ठेव, इथं इथं. हा थांबा, रिमोट आपण बंद करूया. कसं बंद करायचं?
ते आपण बंद होऊ.
हा बंद बंद होईल. हा थांबा थांबा, बघा रिमोट ऑटोमॅटिक बंद होईल. थांब, हां कर मॅन्युअली. हां झालं, चला मॅन्युअली बघा आता. हां
अरे
हां हां बसा या आण दिदू. बघा किती वन टू दिदू आणि हे आले वा. एक मिनिट हा दिदू, हा एक मिनिट हा दिदू. हा हे बघ इकडं पकडा. हा हा हे बघ इकडं इकडं पकड. थांबा थांब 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 थांब. हा पाय हे बघ इथं ठेव, हे इथं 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 इथं.
तो राजावानीच बसतो.
हा हे इथं तू इथं सपोर्टला पाहिजे. हा हा चला या. अरे वा. हा अरे पडलं नाही पाहिजे बरं का बंटू. <laughs> बघा बंटू बघा कुठं बसला एकदम किनारीला. अरे वा, तू घाबरत नाही? इकडं मग बोला, इकडं बोला. हाय गाईज.
सबस्क्राईब करा.
बघा एकदम मस्त मॅन्युअली एकदम मस्त चालते गाडी.
अरे बाबा मी बोलला
दीदी आता गाडीचा आवाज पण कमी यायला लागला ना, पहिल्यासारखा नाही येत. हा बाय, हा तसा वर ठेव. हा हा हॉर्न वाजव, हॉर्न पण मस्त वाजतो. पाठी घे दिवा
सॉरी.
लागलं त्याला पाय.
लागलं दिदी पाय, तुला माहित नाही पोरांचे पाय आहेत पुढं.
नाही तुम्ही इथं वरती ठेवलेलं ना.
तू डायरेक्ट दिवाला टच केलं.
हा चल, झालं झालं, चल चल.
झालं.
हा जावा.
चला आता आपण का-
हिनी हिला हिला हिला. हा हा मार.
हा दीदी, दीदीनी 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 दीदीला गाडी नाही येत चालवायला, बरोबर आहे ना?
दीदीने कुठं काय केलं?
आहे ना दीदी? मित्रांनो,
आता गाडी मोठी करू नको.
बंटूचं एकदम कार कलेक्शन तुम्हाला दाखवतो. बघा कुठली कुठली गाडी आहे, काय त्याला खेळायला बघा. त्याच्यासोबत बघा हे पोरं पण मस्त खेळतात हे. हे बघा, एक ही आणि एक ही आणि एक हा. कसे करताय? खेळता? हा खेळा खेळा खेळा.
नीट खेळायचं नीट.
हा अरे वा, हा गळ्यात भेटा.
अरे पडता.
<laughs> गळ्यात भेटता काय? काय ईद मिलाद करताय? हा
चलो.
चल.
इथे तिला बघा. दिदू. अरे पडताल तिथून.
हे दोघं खेळतात खेळतात आणि मस्ती पण लगेच करायला चालू होतात. आता खेळतील आणि लगेच मस्ती एकमेकांना मारतील. त्याला बोलो बाब्या, खाली बोलव त्याला. ए बाब्या खाली बोलव. अरे उडी मारली, उडी मारली. हा नाच, हा नाचा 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 नाचा.
तिथं काय चाललंय? काय चाललंय?
अरे वा.
तिथं काय नाही.
अगं तिला खायला पोरगी खाती ना ती.
काय खातीये? हा, हा, ये. जा.
आणि ही चिऊ, चिऊ काय रे, काय बोलते?
मामा. माती खाती माती.
माती? अरे <laughs> अरे
चुप.
हा याला उ-, याला उडी मारायची, तू सरक ना.
विधान सरक, विधान सरक.
हे बघ, काय आवाज, बापरे, कान टाळ्या बसल्या.
तू पण ओरड, तू पण ओरड.
हा मा-, मा-, मावशी हाय करायला आता, मावशी हाय करा. <laughs> चिऊ तू कर हाय, चिऊ तू कर.
टाटा कर बाई, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
जा.